या सगळ्या दरम्यान मला कायम एक कौतुक असं वाटतंय की माहेरी आलेल्या मुलींना सतत सांगितलं जातं की तू तुझ्या सासरी जा आणि संसार कर. मात्र या सगळ्या दरम्यानच्या प्रवासात आम्ही असं पाहतोय की तुम्ही मयुरीसोबत ठामपणानं उभा आहात, आई म्हणून, माहेरची सगळी मंडळी म्हणून. तर तरी पण ही भूमिका तशी कठीण असते, तर किती कठीण वाटतं तुम्हाला? पण असं असतानाही तुम्ही मयुरीच्या पाठीमागे उभा आहात. आज मयुरी आपल्यात आहे कारण तुम्ही तितक्या ठामपणे तिच्या पाठीमागे होतात. तर हे किती महत्वाचं असतं या निमित्तानं जरा संपूर्ण महाराष्ट्राला सांगा. वेगवेगळ्या घरांमध्ये अशा परिस्थितीची पद्धत असते, आपल्याला चित्रही दिसतं, काही गोष्टी बाहेर येतात येत नाहीत, पण या निमित्तानं महाराष्ट्र ते ऐक
कसं आहे ना, मुलीला जर सासरकडनं त्रास होत असला तर तिच्या आईवडिलांनी तिच्या पाठीमागं उभं राहणं गरजेचं आहे. आणि मी जनतेला सांगू शक इच्छितो की जे काय आहे, मुलीला जर छळ होत असेल तिच्या सासरी तर मुलीला आपल्या माहेरी घेऊन येणं आईवडिलांचं कर्तव्य येते आणि मुलीच्या पाठीमागे राहणं हे आई वडिलांचं कर्तव्य आहे. माझं मी एवढंच सांगू शकते की आईवडिलांनी मुलीची बाजू घेऊन खंबीरपणे उभे राहायचं सासरच्या विरुद्ध.
आईबद्दल या निमित्तानं तुमची आई तुमच्या या सगळ्या प्रवासात खंबीरपणानं उभी राहते.
सॉरी. हो, माझी आईने मला कायम साथ दिली. तिने पण माझा म्हणजे आम्ही एकत्र राहण्यासाठी तिने पण खूप प्रयत्न केले की जाऊ देत, सगळ्यांमध्ये भांडणं असतात असं करून मी दोनदा पण ते समजून घेतलं फॅमिलीला की, पण नंतर ते तिला पण कळायला लागलं की ही लोक म्हणजे सगळेच येऊन अटॅक करतात, सगळेच येऊन टॉर्चर करतात, त्रास देतात. म्हणजे त्यांनी पण बघितलेले कपडे फाड, रक्त वगैरे, म्हणजे ते सगळं बघितलेलं आहे. याच्यातून मग तिचं पण म्हणणं होतं की तुम्ही दोघं आता वेगळे राहावा, तुम्ही म्हणजे तुमचा संसार नीट करा असं.
किती